बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर येथील मातोश्री वसंताबाई गोगड ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेची 18वी सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. 26 करोड रुपये ठेवी असलेली साक्री तालुक्यातील पहिली पतसंस्था होण्याचा मान या पतसंस्थेने मिळवला आहे. पिंपळनेर शहरातील व तालुक्यातील मोठी उलाढाल असणाऱ्या पतसंस्थेमध्ये मातोश्री वसंताबाई गोगड ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेचे नाव साक्री तालुक्यात घेतले जाते. आज या पतसंस्थेच्या 18व्या सर्वसाधारण सभेत सर्व संचालक मंडळ व कर्मचारी आणि सभासदांना मार्गदर्शन करण्यात आले व पुढील नियोजनासंदर्भात माहिती जाणून घेतल्या. शहरातील मोठी उलाढाल असणाऱ्या या पतसंस्थेच्या ठेवी 26 करोड पर्यंत आहे व पतसंस्थेमार्फत कर्ज वाटप एकूण 20 करोड इतके आहे. गेल्या 18 वर्षापासून ह्या पतसंस्थेमार्फत नियमित कर्ज वाटप करणे, सभासदांना त्यांच्या ठेवी रकमेवर तुरंत कर्ज उपलब्ध करून देणे व वार्षिक सर्वसाधारण सभेत भेटवस्तू व लाभांश देणे, तेही सभासदांच्या पसंतीप्रमाणे. सभासदांनी सभेत आपले विचार मांडले व इतर गोष्टी लक्षात घेऊन आपल्या व्यथाही सभेत मांडल्या. आज 18व्या सर्वसाधारण सभेत पतसंस्थेच्या नवीन इमारतीसाठी सर्वानुमते निधी मंजूर करण्यात आला व लवकरात लवकर चांगल्या परिसरात एक भव्यदिव्य इमारत व वाहनांसाठी पार्किंग सभासदांना सोयीयुक्त उपलब्ध करून व सर्वांच्या विचारातील इमारत पतसंस्था बांधकाम करण्यात येणार आहे. या सभेला संचालक मंडळ, सभासद, महिला सभासद ही आवर्जून उपस्थित होत्या. संचालक कैलास गोगड म्हणाले, ही पतसंस्था एक परिवार आहे व सभासद परिवारातील सदस्य आहेत. आपण सर्वांनी एकत्र येऊन पतसंस्थेच्या कामावर विश्वास ठेवून गेली 18 वर्षापासून सर्वसाधारण माणसांच्या मनात, विचारात विश्वास संपादन केला आहे. ते आपल्या आशीर्वादाने लाभले आहे. व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांमध्ये सौ संगीता गोगड, कैलास गोगड, मुन्ना शेठ जैन, सौ पुष्पाजी जैन, भटू पवार, छोटूबाई पिंजारी, देवेंद्र कोठावदे, डॉक्टर गुलाब पगारे, प्रकाश गोगड, अल्ताफ शेख, मनोज ओझरकर, भगवान सोनवणे, अजित गोगड, सुमित गोगड हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन व आभार प्राध्यापक BS Kothawade यांनी केले.
समायोजन केलं जातं, पण एकमेव तालुक्यातली ही प्रथम संस्था आहे. अ दर्जा प्राप्त झाला या पतसंस्थेला. लेखा परीक्षणाच्या अहवालानुसार तालुक्यातली ही प्रथम क्रमांकाची पतसंस्था आहे. ही का झाली? कारण की इथे वशिला, समायोजन होऊन जाईल, बघून घेऊ, करून टाकू, या गोष्टींना थारा नाही. जे आहे ते लागेलच. म्हणून मी मोठ्या धाडसानं सांगितलं होतं तेव्हा की मला सभासद करून घ्या. माझं सिबिल काही खराब नाही, पण आज मी पोचलो. पोचलो का पोचलो, का पोचलो हे का सांगावं लागलं मला?
तो सबसे बडा. आमच्या पतसंस्थेकडून कोणत्याही सभासदाला अडीअडचणीच्या वेळेस, रात्र असो, पहाट असो, त्याच्या घरचं काही कार्य असो, मेडिकल इमर्जन्सी असो, अशा वेळेस पैशांची उपलब्धता वेळेवर, बँकेला सुट्टी आहे, आज सुट्टीचा दिवस आहे किंवा कर्मचारी नाहीत, असं कोणतेही सबब न सांगता करून देतो. आणि असा अनुभव अनेक सभासदांना आलेला आहे. त्यांनी इथे येऊन सांगितलेलं सुद्धा आहे की आमचं काम तुमच्यामुळे झालं. तर अशीच पारदर्शिता आणि विश्वासार्हता आम्ही जपण्याचा प्रयत्न करतो. आपल्या सर्व सभासदांचं यावेळेस मी अभिनंदन करतो आणि आपल्या संस्थेच्या प्रगतीची कामना करतो.
ATM लवकरच येईल, त्याच्यासाठी प्रयत्न चालू आहे. यावर्षी झालेल्या नफ्यावर 10% डिव्हिडंड आणि भेटवस्तू, दोन्ही भेटवस्तू शोधून राहिलो, कारण ते जिकरीच असतं, नवीन नवीन काहीतरी वस्तू बघावी लागते. संस्थेला थोडा निधी कमी पडतोय, तर जो डिव्हिडंड आहे तुम्ही नाही भरायचा रो, जो डिव्हिडंड तुमच्या मिळणार आहे तो शेअर्समध्ये आम्ही रूपांतर करू. सर्वांची मान्यता असेल तर मग तसं सांगा, कोणाचा विरोध असेल तर तसं सांगा. आपला खूप खूप आभारी आहे. हा डिव्हिडंड आपल्या शेअर कॅपिटलमध्ये वाढेल, म्हणजे तुमचा जर 3000चा शेअर असेल, तुमचा 500 रुपये डिव्हिडंड आला तर तो 3500चा होऊन जाईल, म्हणजे पुढच्या वर्षी 3500 वर डिव्हिडंड मिळेल. हा 20 कोटी रुपये डिपॉझिट आहे आपल्या संस्थेचं, 20 कोटी रुपये कर्ज वाटप आहे आणि 10 कोटी रुपये इतर बँकांमध्ये फिक्स डिपॉझिट आहे. म्हणजे हे फिक्स डिपॉझिट याच्यासारखे ठेवण्यात येतं. 11th आवर कोणीही केव्हाही पैसे मागितले, कितीही मागितले, त्यात एखाद्याचं 10 लाख रुपये डिपॉझिट आहे तर आपण त्याला 15-20 मिनिटात ते पूर्ण डिपॉझिट परत करू शकतो त्याच्या मागणीनुसार. आणि आपल्या संस्थेची आर्थिक बाजू एकदम भक्कम आहे. इतर पतसंस्था म्हणजे मी कोणाचं नाव नाही घेत, पण पूर्ण जिल्हा पातळीवरचा विषय आहे. बऱ्याच पतसंस्था बंद पडून गेल्या, लोकांचे पैसे पडून गेले, तर तशी कोणतीही परिस्थिती नाही. आपण 10 कोटीपर्यंत केव्हाही पैसे परत करू शकतो. संस्थेने जागा घेतलेलीच आहे आधी, पण थोडासा असा विचार चालू आहे, जी जागा आहे ती विकून थोडं सटाणा रोडवर जागा किंवा गावात कुठेतरी प्रशस्त ठिकाणी मोठी जागा घ्यायची, कारण प्रत्येक ठिकाणी पार्किंगचा प्रश्न असतो. आता जवळजवळ लोक फोर व्हीलर टू व्हीलर शिवाय येत नाही आणि गाड्याला जागा राहत नाही, लहान जागा राहिली तर तो प्रॉब्लेम येतो, म्हणून मोठी जागा बघतोय आपण.
मामा, थोडं आणखी दुसरं जोरात बोला.
पतसंस्थेची स्थापना.
मातोश्री बसंताबाई गोगड ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची स्थापना 2007-2008 मध्ये झाली. पहिल्या वर्षापासून संस्था नफ्यात आहे. दरवर्षी संस्थेस अ वर्ग मिळतो. संस्थेत 26 कोटी रुपये डिपॉझिट आहे. कर्ज वाटप 20 कोटी रुपये आहे. 10 कोटी रुपये इतर बँकांमध्ये गुंतवणूक आहे. यावर्षी सभासदांना 10% डिव्हिडंड व भेटवस्तू देणार आहोत. आमची पतसंस्था साक्री तालुक्यात सर्वात जास्त ठेवी असणारी पतसंस्था आहे. संस्थेचा कारभार अत्यंत पारदर्शक आहे. दरवर्षी संस्था नफ्यातच राहते.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.